भविष्याच्या वाटचालीच्या दृष्टीनं आयोजित केलेल्या आजच्या विचारविनिमय बैठकीच्या निमित्तानं ज्यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहात, ते उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री, आमच्या वडिलांचे परममित्र आणि सोलापूर जिल्ह्याचे नेते, माजी खासदार, विद्यमान आमदार, परत भावी मंत्री म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे आमच्या आदरणीय मार्गदर्शक सुभाष बापू देशमुख, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आमचे सहकारी आदरणीय चेतनजी केदार साहेब, करमाळा तालुक्याचे भाजपाचे प्रमुख आणि सोलापूर जिल्ह्याचे अधिकारी, युवक मित्र, या गावातील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, पक्षाकडूनच पुढच्या दिशेनं चालत असताना आपली मोर्चा बांधणी काय आहे, येणाऱ्या निवडणुकीला आपण कशा पद्धतीने सामोरे जाणार आहोत आणि त्या दृष्टीने तुमच्या सर्वांची तयारी पाहिजे. आदरणीय गणेश भाऊ मार्गदर्शन करत असताना त्यांनी सांगितलं, बऱ्याचशा विषयांवर त्यांनी उहापोह केला. बापू ही नाराजी पक्षावरची कमी, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी थोडस हवेत आम्ही गेलो, याच्यामुळे हा किस्सा आपला गेला. मी दोष माझ्यापासून देतो. जोपर्यंत आपण प्रत्येक जण आपल्या स्वतःला या खास करून माढा मतदारसंघाच्या पराभवाला दोषी ठरवत नाही तोपर्यंत आपल्यात सुधारणा होणार नाही. ही वेळ बोट दाखवण्याची नाही, कारण शोधण्याची नाही. मी माझी सुधारणा केली पाहिजे, मी माणसांपर्यंत पोहोचलं पाहिजे. सरकार आहे आपल्या देशाचं नेतृत्व करणारे एक सक्षम नेतृत्व, कर्तव्यदक्ष पंतप्रधान म्हणून आदरणीय मोदीजी आहे. या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. सोलापूर जिल्ह्याचे नेतृत्व करण्यासाठी आदरणीय सुभाष बापू आहेत. दिल्लीपासून गल्लीपर्यंतची सत्ता आपल्या पार्टीची आहे. मग नाराजी कारण असतील नसतील तर निवडणूक असते, काही ना काही कारण असतं, कुठलं ना कुठलं नॅरेटिव्ह सेट केलं जातं, कुठलं ना कुठला दिशाभूल केली जाते, हे राजकारणाचा भाग आहे. निवडणूक आली की राजकारण घडतच असतं. पण जोपर्यंत आपल्यातला प्रत्येक कार्यकर्ता माझ्यापासून, गणेश भाऊंपासून, काकासाहेबांपासून, बाळासाहेब तुमच्यापासून सुद्धा जोपर्यंत आपण प्रत्येक जण आपण स्वीकारत नाही की आपण चुकलो, मी सुधारणा केली पाहिजे, मी वेळ दिला पाहिजे, मी माणसांपर्यंत गेलं पाहिजे, त्याच्याशिवाय उद्याचं यश आपल्याला संपादित करणं अवघड आहे. मी नवीन जरी कार्यकर्ता असलो पक्षामध्ये, माझ्या वडिलांची सुरुवात होत असताना या पक्षाने फार मोठं सहकार्य केलं. बापू, तुम्ही त्या गोष्टीचा साक्षीदार आहात. भारतीय जनता पक्षाचे संस्कार हे आमच्या परिवारावरच नाही तर करमाळा तालुक्यावरच फार पूर्वीपासून रुजलेले आहे. आणि तसं पाहायला गेलं तर करमाळा तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त तळागाळापर्यंत जर रुजलेला पक्ष कुठला असेल तर भारतीय जनता पार्टीच आहे. इतर कुठल्याही पक्षाची पाळंमुळं इथे घट्ट नाही. पक्षाचा कार्यकर्ता असा आहे, कुणाला सांगणार नाही, कुणाला बोलणार नाही, आपलं काम व्यवस्थितपणे करणार, बरोबर निरूपण करणार. पण ज्या वेळेला पक्ष हाक मारेल त्यावेळेला रात्रीचा दिवस करून, घाम गाळून, कष्ट करून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचून प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणारी माणसं आज आपल्या तालुक्यामध्ये आहे. फक्त झालं एवढंच की आम्ही गाफील राहिलो, आपण सर्वजण गाफील राहिलो. या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण गाफील राहिलो, आपण ते स्वीकारलं पाहिजे. नाहीतर पक्षाची ताकद इतकी मोठी आहे की पुण्याच्या एखाद्या वर्गणीनं किंवा कुणाच्या झालेल्या गैरसमजानं आपल्या पक्षाला पराभव या मतदारसंघात स्वीकारावा लागेल, पत्करावा लागेल, अशी वेळ कदापि आली नसती. फक्त आपण गाफील राहिल्यामुळे ही वेळ आली. आणि त्याच्या माढा मतदारसंघामध्ये ज्या खासदारांनी, म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात प्रत्येक खासदार, म्हणजे मी बघतोय असं, मी जवळपास तीन तरी खासदार स्वतः डोळ्यांनी पाहिलेले, त्यांचं काम बघितलेलं. मी पाहिलेल्या तिन्ही खासदारांच्या मध्ये सगळ्यात उजवं काम जर कुठल्या खासदाराचं असेल तर आमच्या आदरणीय रणजितदादा निंबाळकर साहेबांचं होतं. आणि त्यांचं काम पाहून रेल्वेसाठी रस्ता थांबा असेल, रस्त्याच्या माध्यमातून झालेल्या विकास कामां विकास कामं असतील, आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत देशामध्ये गोरगरिबांपर्यंत पोहोचलेल्या सगळ्या योजना असतील, या सगळ्याचा विचार करता आपल्या खासदारांचा विक्रमी मतांनी आपला यश आपण संपादन करायला पाहिजे होतं. पण ही आपल्यामुळं, माझ्यासारख्यामुळं ही अडचण आली, आपण तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही. इथून पुढे तरी आपल्यामध्ये सुधारणा होईल. येत्या तीन ते चार महिन्यामध्ये विधानसभेला आपल्याला सामोरे जायचं सगळ्यांनी.
उमेदवार कोण आहे हा प्रश्न पक्ष ठरवतो. उमेदवारी, नेतृत्व हे पक्षश्रेष्ठींची जबाबदारी, पक्षश्रेष्ठी घेते. फक्त दिलेला उमेदवार कुणी का असेल, भाजपनी उमेदवार दिला, दगडाला सुद्धा सिंदूर लावण्याचे काम आपण कार्यकर्ते म्हणून करणं आपलं कर्तव्य आहे. दिग्विजय बागल पासून, रश्मी बागल पासून, गणेश चिवटे पासून, दीपक चव्हाणांपासून पक्षाचा आदेश हा शिरसावंद्य मानून आपण सर्वांनी काम करायचंय. उमेदवारीची वेळ निवडणुकीच्या वेळ, आज वेळ आहे जनतेपर्यंत पोहोचण्याची. काही अवघड नाही. भाऊनी सांगितलं चार महिने कालावधी आहे. या चार महिन्यात आपल्यापैकी प्रत्येकाने जर आपल्या बांधावरचा, आपल्या शेजारचा, आपल्या भावकीतला, आपला पाहुणा, आपला मित्र, आपला सोयरा, प्रत्येक व्यक्तीपर्यंत तन मन धनानं आपण जाऊन भेटलो, त्यांना संपर्क साधला, त्यांची अडचण ऐकून घेतली किंवा आपण केलेल्या कामाची यशोगाथा त्यांच्या पुढे मांडली, त्यांचं मत परिवर्तन व्हायला वेळ लागणार नाही, मन परिवर्तित व्हायला वेळ लागणार नाही. फक्त आज वेळ आहे जनतेमध्ये जाण्याची. बापू, आम्ही सुद्धा आता हळूहळू थोडीशी सुरुवात केलेली आहे. कार्यकर्ते मेळावे जसे तुम्ही आज पक्षाने सांगितलेलं आहे तसं आम्ही गणवाईज गटवाईज चार पाच चार पाच गावाची मिळून आता दौरे सुरू केलेले आहेत. पुढच्या महिन्यापासून गणेश भाऊ आपण गाव टू गाव जायला सुरुवात करूया, माणसांपर्यंत पोहोचूया. आणि विशेष म्हणजे आपल्यापासून दुरावलेली जेवढी माणसं आहेत त्याला कारण काही असतील, कुणाची काही वैयक्तिक कारण असतील, सामाजिक कारण असतील किंवा इतर कुठले व्यवहारिक कारण असतील, पण आपल्यापासून लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता, या कार्यकर्त्याची गरज आपल्याला आहे, त्या नेत्याची गरज आपल्याला आहे. कोण किती मताचा आहे ही ओळखण्याची आज वेळ नाही. प्रत्येक व्यक्ती आपल्याला महत्वाचा आहे. त्या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया. बापू, आपण आज वेळ दिला आम्हाला, आपण आलात, मी आमच्या सर्वांच्या वतीने आपलं स्वागत करतो. आणि आपण सर्वजण सुद्धा वेळ काढून पक्षाच्या या बैठकीला उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्वांची मी.